गुन्हेगारांचा कर्दनकाळ, माफियांचा अंत करणारा आणि लाखो लोकांच्या हृदयात जागा बनवणारा Marathi Singham आता उतरतोय बिहारच्या राजकारणात. होय, आपण बोलत आहोत माजी IPS अधिकारी शिवदीप लांडे यांच्याबद्दल, ज्यांनी पोलीस वर्दीतून बिहारच्या रस्त्यावर न्यायाचं वादळ निर्माण केलं आणि आता 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीत तेच वादळ पुन्हा उठणार आहे. अकोल्याच्या शेतकरी कुटुंबात जन्मलेले शिवदीप लांडे हे 2006 बॅचचे IPS अधिकारी, ज्यांनी बिहारमध्ये SP म्हणून काम करताना गुन्हेगारांना गुडघ्यावर आणलं, ड्रग्ज माफियांना धडा शिकवला आणि सर्वसामान्य लोकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. पटना, मुंगेर आणि अरिया या जिल्ह्यांमध्ये त्यांनी न्याय, प्रामाणिकपणाचं उदाहरण निर्माण केलं. इतकं की त्यांच्या ट्रान्सफरच्या वेळी संपूर्ण शहर रस्त्यावर उतरायचं, लांडे सर परत आणा अशी घोषणा होत असे. आज तेच लांडे सर बिहारमधील जमालपूर आणि अरिया या दोन मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत आणि लोकांमध्ये एकच उत्सुकता, यावेळेस जनतेचा नायक राजकारणात काय करणार? स्वतः पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की मी या भागात SP म्हणून काम करताना गरीब, मजूर आणि पीडितांसाठी लढलो. या लोकांच्या आग्रहामुळेच मी निवडणूक लढवतोय. हे ऐकताच बिहारच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी IPS Mukteshwar Pande, Anand Mishra, Vikas Vaibhav यांच्यासारखे अधिकारीही यंदा मैदानात आहे. त्यामुळे निवडणूक IPS विरुद्ध राजकारण अशी ठरणार आहे. शिवदीप लांडे यांनी पोलीस सेवेत 18 वर्ष बिहारसाठी काम केलं आणि आता अपक्ष म्हणून भ्रष्टाचार विरोधात लढण्यासाठी उतरले आहेत. त्यांनी हिंदसेना नावाचा पक्ष स्थापन करण्याचा प्रयत्न केला, पण नोंदणी रखडल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा मार्ग निवडला. मराठमोळे लांडे हे शिवसेनेचे नेते विजय शिवतरे यांचे जावई असल्याने त्यांना राजकीय संस्कार घरातूनच मिळाले. पण त्यांचं राजकारण सत्ता नव्हे तर सेवा केंद्रित आहे. लोक त्यांना फक्त अधिकारी म्हणून नव्हे तर आशेचा आवाज म्हणून बघतात. IPS काळात त्यांनी गुन्हेगारांना हरवलं. आता पाहायचं म्हणजे राजकारणात ते भ्रष्टाचार आणि अन्यायाला हरवतात का? अशाच राजकीय अपडेट्ससाठी इंडिया लीडरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.